ठाण्यातील सीपी तलाव वागळे इस्टेट येथील डम्पिंग ग्राउंडमध्ये कचरा वेचत असताना महिलेला जेसीबीचा धक्का लागल्याने गंभीर दुखापत झाली होती. घटनेमध्ये राजेश्री बाळू जाधव यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. मृत पावलेल्या महिलेला न्याय मिळवून देण्याकरिता नातेवाईकांनी महिलेचा मृतदेह घेत रुग्णवाहिकेतून महापालिका मुख्यालयाबाहेर आणला होता. मृत पावलेल्या महिलेच्या मुलास ठाणे महानगरपालिकेच्या मृत पावलेल्या महिलेच्या मुलास ठाणे महानगरपालिकेमध्ये कामावरती रुजू करावे व आर्थिक मदत देखील कुटुंबियांना द्यावी अशी मागणी नातेवाईकांकडून करण्यात आली होती. घनकचरा विभागाचे अधिकारी उपायुक्त मनीष जोशी यांनी या मागण्या त्वरित मान्य केल्या असून येत्या पंधरा दिवसात डम्पिंग हटवणार असल्याचं पालिका अधिकारी मनीष जोशी यांनी सांगितलं आहे. योग्य न्याय मिळाला नाही, डम्पिंग हटवलं गेलं नाही तर पालिका मुख्यालयासमोर कचरा टाकून पेटवणार असल्याचा इशारा ठाकरे गटाचे पदाधिकारी रामेश्वर बचाटे यांनी दिला आहे.
फिल्मी आणि मग मी निघून जाणार असा अजिबात प्रकार नाही. एकदा आपली चर्चा फायनल झाली की मी स्वतः पण प्लीज ॲम्ब्युलन्स ठेवू, माझी रिक्वेस्ट. हा हा ॲम्ब्युलन्स ठेवू. हा, कारण की ते बरोबर दिसत नाही, ते बरोबर दिसत नाही. नाही, पाच मिनिटाचा ॲम्ब्युलन्स. बेटा, तू समजदार आहे, तू समजदार आहे, तुम्ही समजदार आहे. असं एकदा सगळ्यांसमोर मी बोलतोय म्हणजे समजून घ्यायला पाहिजे.
स्मशानच्या गेटवर घ्या आपण बसून वागळे वागळे भवानीनगर.
हा, कुठल्या कुठल्या स्मशानला? आपल्या वागळे. हा, चला मी येतो तिकडे. चला चला, या या या.
हा, आपण.
काल जवळजवळ साडेचारच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. पॉकलँडच्या त्या फावड्यामध्ये अक्षरशः त्या ड्रायव्हरनं ती बॉडी उचलून डंपरमध्ये टाकली होती आणि त्या ड्रायव्हरला, डंपरच्या ड्रायव्हरला माहीत पडलं की आतमध्ये काहीतरी बॉडी दिसते म्हणून म्हणून ते त्यानंतर त्यांनी बॉडी बाहेर काढली आणि त्यानंतर सर्व स्थानिक लोकांना ते कळालं. बाजूलाच ते जयभीमनगर या ठिकाणी रहिवासी होतात, जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून ते रहिवासी आहेत, त्यांचा मुलगा आहे ते. आमची अशी मागणी आहे महापालिकेकडे की त्यांना वडील नाही, त्या मुलांना वडील नाही आहेत, स्वतःचं घर नाही, त्यांना भाड्यानं राहतात आणि आई सुद्धा गेलेली आहे. त्यांच्या डोक्यावरचं पूर्ण छप्पर पूर्ण बाहेर म्हणजे उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि आपली महा आमची आणि परिवाराची अशी मागणी आहे की महापालिके महापालिकेकडे कायमस्वरूपी नोकरी आणि त्यांना काही आर्थिक मदत या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. कालपासून आम्ही त्यांची रात्री आमची साडेदहा अकरा वाजता बोलणं झालं होतं कवळे यांच्याशी, तर ते सकाळी दहा वाजेपर्यंत कॉल करून फोन करून म्हटले होते, परंतु त्यांनी काय दहा वाजेपर्यंत काय कॉल केला नाही. आम्ही अकरा वाजले तरी पण वाट बघितली. शेवटी आम्ही त्यांना कॉल करून विचारलं तेव्हा त्यांनी थोडीशी परत म्हणजे संभ्रमाची भूमिका घेतली आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की या महापालिकेच्या समोर बॉडी घेऊन आपल्याला जाऊन संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करायची. पत्रव्यवहार आता संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चेसाठी बोलवलेला आहे. त्यांनी चर्चा जर योग्य होत असेल तर पत्रव्यवहार करून पुढील दिशा आणि निर्देश ठरवू. आपण ऐकलंच असेल की जवळजवळ पाच वर्षापासून त्यांची कॅसेट तीच आहे की ते हस्तांतरण केंद्र आहे, परंतु आपण सगळ्या मीडियाच्या चॅनलच्या माध्यमातून आपले कॅमेरे तिथे गेलेले आहेत, कसे तिथे चार चार पाच पाच माळ्याचे ढिगारे लागलेले आहेत हे आपण स्वतः तिथे बघितलेले आहेत. आणि हे म्हणतात की ते हस्तांतरण हस्तांतरण केंद्र आहे, ते डम्पिंगचं स्वरूप आहे की हस्तांतरण केंद्र आहे, हा मोठा प्रश्न महापालिकेला अजून समजलेला नाही. आज संबंधित अधिकारी मनीष जोशी साहेबांनी असं सांगितलं की पंधरा दिवसामध्ये आम्ही ते संपूर्ण कचरा हटवू आणि त्या ठिकाणी कचरा जमा होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. जर भविष्यात त्यांनी पंधरा का आम्ही वीस दिवसात त्यांना अल्टिमेट आणून देतो, वीस दिवसानंतर तिथे जर कचरा जमा झाला तर आम्ही तो अक्षरशः आमच्या हाताने पेटवून तिथे गाड्या सुद्धा पेटवून टाकू आम्ही.
शेवटी कोण जबाबदार, काय जबाबदार, ते कशाला तिकडे होते, त्या विष- विषयावर आपल्याला अजिबात जायचं नाही, बिलकुल जायचं नाही. हे बघा, अ, कचरा वेचक हा घनकचरा व्यवस्थापनात त्याचा एक सगळ्यात मोठा एक सिंहाचा वाटा असतो.
वाटा असतो.
हा. आज जर आपले हे कचरा वेचक बांधव यांनी जर सुरुवातीला कचऱ्यामधून सुका कचरा किंवा काच किंवा प्लास्टिक किंवा रबर हे जर वेचलं नाही तर पुढे डम्पिंग ग्राउंडला मोठ्या प्रमाणावर अडचण होते. ही वस ही बाब नुसतं मी मान्य करत नाही, कायदा पण हे मान्य करतो, कायदा पण हे मान्य करतो.
कायदा मान्य.
तू ये ना पुढे. म्हणून कसं आहे की आज कचरा वेचकाची जी भूमिका आहे ही कायम ठाणे महानगरपालिकेने त्याला महत्व दिलेलं आहे.
हो गणेशजी.
पण दुर्दैवाने काय होतो की आज आपल्याला एक कल्पना आहे की सीपी तलावला मध्यंतरी मोठ्या प्रमाणावर कचरा साचला होता आणि आपणच सगळे स्थानिक लोक आहात, आपणच मागणी केली होती की कचरा लवकरात लवकर इथून आपल्याला शिफ्ट करायचा आहे. आता बचाटे इथे उभा आहे की त्यांची सगळ्यांची मागणी होती आणि म्हणून आपण जास्तीत जास्त डंपर आणि पोकलेन मशीनच्या सहाय्याने आपण तो कचरा आपण हलवलेला आहे. आता हे करत असताना काल अतिशय दुर्दैवी, म्हणजे मला वाटतं की दहा किती दहा पंधरा वर्षापासून आई तिथे काम करत होती ना?
नाही नाही, ह्या लॉकडाऊनच्या नंतर.
अच्छा, म्हणजे कोविड नंतर.
दोन तीन वर्ष, दोन कोविड नंतर.
हा, म्हणजे कोविड नंतर. आता बेटा मुद्दा असा आहे की जे झालं ते खूप वाईट झालं. हा, आणि आज जे त्याची त्या दिवंगत आईची जी मुलं आहेत, हा, त्यांच्यापैकी कोणाला आपल्याला कसा पुनर्वसन करता येईल हे आता हे मीडियासमोर मी महापालिकेच्या वतीने आपल्याला एक आश्वासन देतो. म्हणजे ह्याच्यात काय आर्थिक मदत पण महापालिका देण्याचा विचार आहे. आणि जे मला वाटतं नोकरीबद्दल आता ते तुम्हाला ठरवायला लागेल. आता तू तर होमगार्डमध्ये आहे, तर तुम्हाला ठरवायला लागेल हा, ह्याच्यासाठी ना.
त्याच्यासाठी.
तर हे ऑन रेकॉर्ड मीडियासमोर आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीने मी हे क्लिअर करतो की जे आर्थिक मदत असेल आणि जॉब आपण चांगल्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टमध्ये, आणि तुम्हालाही माहिती आहे ठेकेदार बदलतात पण कामगार तसंच राहतो.
कामगार तसेच राहतो.
म्हणजे जरी कॉन्ट्रॅक्टचा जॉब असेल तरी तो एक प्रकारचा कायम स्वरूपाचाच जॉब असतो, कारण की जेवढे शासकीय जे देणी असतात ज्या रेग्युलर महापालिकेच्या कर्मचाऱ्याला भेटतात तेच आपण कॉन्ट्रॅक्टच्या कर्मचाऱ्यांना पण आपण देतो.